आजच्या सुनेत्रा वहिणींच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण सर्वच मायबाप मंडळी या ठिकाणी हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी कनेरी मठा आलेला सगळ्या पक्षांचे भाजप असेल मनसे असेल शिवसेना असेल आठवले गट असेल रयत क्रांती असेल आणि आने अनेक दादांच्या वरती प्रेम करणारी सगळीच मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेली आहेत आता रणसंग्राम सुरू झालेला आहे कालच इथे सभा झाली संपूर्ण राज्याचा आणि देशाचं लक्ष लागून राहिलेली ही निवडणूक आहे आज सगळे वेगळे वेगळे चेहरे या ठिकाणी दिसत आहेत पुरंदर मधून ज्यांनी ज्या तालुक्याचं के नेतृत्व केलं दादासाहेब जाधवराव त्यांचे चिरंजीव या ठिकाणी बाबासाहेब आपण आरलात आपली वेगळी चूल मांडून आपण लोकांच्या मध्ये जाण्याची ज्यांनी इच्छा व्यक्त केली त्यांनी प्रयत्नही केला पण मुख्यमंत्री आणि सहकार्यांनी सांगितल्याच्या नंतर आपल्याला फिरता आलं पाहिजे ही भावना मनामध्ये मना ठेवून मोठ्या मनाने अजितदादांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करणारे विजय बापू या ठिकाणी आपण आलात मनापासून तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही मनामध्ये संकोच अजिबात बाळगू नका की पवार साहेबांनी सुद्धा ज्या वेळेस सोनिया गांधीचा मुद्दा घेतला त्यावेळेस सोनिया गांधीला काय काय बोलले होते पण पुन्हा पर पुन्हा परत पवार पर, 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 साहेब जाऊन त्यांचे मुख्यमंत्री झाले तुम्ही तर काहीच केलं नाही त्याच्यामुळे तुम्ही आहे ते बरोबर आहे तुम्ही आलात चांगलं काम करत आहात खांदाला खांदा लावून त्या ठिकाणी दादांच्या बरोबरीने काम करतात आज खर तर खडकवासलामध्ये गेल्याच्या नंतर आपण पाहतोय इकडली लोक तिकडे सांगतात तिकडे वातावरण लय चांगलं आहे बारामतीकर बोलते बोलते हुशार आहे बारामतीकर एवढे सोपे नाही तिकडेही चांगलं वातावरण आहे तुम्ही चिंता करू नका भोर मावळ मुळशी वेल्ला ती चाळीस खोरी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमाग आहे आता पवार साहेब भेटत कुणाला भेटत आहेत थोपटे साहेबांना भेटत आहेत की आयुष्यभर ज्याचं वैर पत्करलं आता त्यांना जाऊन भेटतात म्हणतात साहेब तुमच्यासारखा माणूस नाही आता तुमच्या पोराच्या पाठीमागे उभा राहतो बघा किती प्रेम आहे आता येत आहेत कुठं संजय काकांकडे येतात संजय आपल्या सरांकडे येत आहेत सरांचं आपण पाहिलंय की त्यांचे वडील आमदार होते का काका आमदार होते काकांना काय बोलायचे की करती। करता। आदा संगता है कि ही जगताप सगळी पुरंदरचं वेगळं राजकारण करतील जगताप दादागिरी करतात आता त्यांना सांगतायत की तुमच्यासारखा माणूस नाही निवडणूक त्याच्यानंतर कांचन कुलकडे जातात त्यांना सांगतायत सुप्रिया ताई त्या दिवशी फार चांगल्या बोलल्या म्हणले की काय कांचन ताईंसारखी बाईच मी पाहिली नाही केवढं भाग्य आहे वासुदेव नाना तुमच्या तालुक्याच केवढं के भाग्य आहे खर तर सुरुवातीच्याच काळामध्ये सुभाषांना उमेदवारी दिली नाही सुभाषांना घोडा घेऊन निवडून आले होते पवार साहेबांच्या विरोधामध्ये आता काय प्रेम उफाळून आले पा आणि या जिल्ह्यामध्ये या अजित दादांना जर सगळ्यात जास्त बदनाम कुणी केला असेल तर त्यांचं नाव शरद पवार साहेब आहेत शरद पवार साहेब अरे दादांना जर नुसतं मुख्यमंत्री दादांना जर नुसतं या तालुक्याचं आमदारच व्हायचं असतं कशाला दुसऱ्या तालुक्यामध्ये जाऊन तुमची पक्ष वाढवला असत राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन दादानी नको त्यांचं वैमनुष्य घेतलं कुणासाठी घेतलं साहेब तुम्ही सांगता की दादाला मी मोठं केलं हो केलं सुद्धा यशवंतराव चव्हाणांनी मोठं केलं ना तुम्ही काय यशवंतराव चव्हाणांचं केलं आज तुम्ही नाव सुद्धा घेत नाही पण एक लक्षात ठेवा दादांच्या तोंडातून चुकीचा शब्द गेला दादा क्षमा याचना करण्यासाठी यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर गेला साहेब या राज्यामध्ये किती घरं बोडली तुमचीच तुम्हाला माहिती नाही पण तुम्ही कधी यशवंतरावांच्या चव्हाणांच्या समाधीवर गेला नाही काय तुम्ही असं केलं होतं काय दादाने वेगळं केलं होतं आज सुनीत राताई तुम्ही सांगताय बाहेरची मान्य आहे अरे पण सोन्याचा चमच्या तोंडात जन्मान घेऊन आलेली मुलगी आहे त्यांच्या घरी तिकडे काय कमी नाही मजबूत आहे की तुमच्याकडे झालं काय असं काय नाही तिकडे मजबूत आहे त्यांचं उलट तुमच्याकडे आले चांगलं झालं घर मोठं झालं अजून सुबत्ता आली अजून संपत्ती आली अजून सौंदर्य आलं अरे हे पण आहे ना वाईट काय आणि म्हणून मित्रांनो एक लक्षात ठेवा ही निवडणूक आठीतटीचे चव्हाण साहेबांच्या बाबतीत ते सांगतात आता मधी राजपुत्रांना एक नोटीस आली ते बा ईडीची नोटीस आली काय राजपुत्र आता भाषण करत काय नोटीस आली ईडीची कुठेतरी पैशाचं मनी लॉन्ड्रिंग झाला आणि ईडीची नोटीस आली आम्हाला रोज ईडीची नोटीस आहे मी नाही कधी पेपरला जात ही इडी आली ही ईडी आली ही पण त्यांना नोटीस आल्यानंतर त्यांनी काय सांगितलं गेले आत्ताच्या पाय पडले शो केला सगळे पत्रकार बोलवले आणि म्हणले मी आता ईडीकडे जाणार आहे सह्याद्री कधी हिमालयाच्या पुढे झुकणार नाही अरे सह्याद्री म्हणजे तुम्हाला काय रुटीचा घाट वाटला का काय ही सह्याद्री मी यांच्या दृष्टीने रुटीचा घाट अरे कुठं सह्याद्री कुठे हिमालय ज्यावेळेस या देशावर वेळ आली लढाई सुरू झाली भारत पाकिस्तान युद्ध सुरू झाला त्यावेळेस नेहरूंडीत सांगितलं शंदराव चव्हाण साहेबांना साहेब तुम्ही मुख्यमंत्री आज चव्हाण जे आप सीएम हो आपको दिल्ली आना पड़ेगा त्यावेळेस विचारलं का बोले मैंने बोला आपको आना पड़ेगा ठीक है सर मैं आता हूँ मुझे कुछ डिस्कस करना है बोले मैंने बोला और आप किससे डिस्कस कर रहे हो नाही म्हणले ये बोला नहीं मेरे को एक आदमी को पूछना पड़ेगा कौन है वो बोले की नहीं मेरी बीवी है विनोदाईंना त्यांनी विचारलं की मला असा असा निरोप आलेला आहे आणि मला जायचं आहे सगळं सोडलं त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण साहेब गेले अरे चव्हाण साहेब गेले त्या दिवशी युद्ध विराम झाला आणि युद्ध थांबलं गेलं त्याला म्हणतात सह्याद्री हिमालयाला भेटाय गेला राजपुत्राला ईडीची नोटीस आली की आता जेव्हा पडलं की चालला हिमालयाला भेटायला अरे काय हिमालय तुम्हाला रुटी म्हणजेच दसहाद्रीम हिमालय वाटायला लागला होय त्याची उंची कमी करू नका आणि म्हणून आता अटीतटीची लढाई आहे तुम्ही साई तालुक्यामध्ये पहा अत्यंत चांगलं वातावरण आहे आता रोज फोन करतायत सुनीलराव हो पोटे इथं ते बसलेत त्यांचे वडील गेले त्यांना पितृशोक झाला साहेब आले सुप्रियाताई आल्या सगळे आले काल परवा आपल्या नानांचे होळकर नानांचे वडील वारले बा अरे माणूस पंधरा वीस वर्ष धनगर समाजाचा माणूस तुमच्यासाठी अहोरात्र कष्ट करतोय कोण गेलो तिथे भेटायला गेलं कुणी अरे गरज सर वैद्य मरु असे आले किती गेले किती आम्ही जगलो पाहिजे पण एक लक्षात ठेवा अहिल्या देवी होळकरांनी जो इतिहास घडवलेला आहे आहिल्या देवी होळकरांनी जो त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा इतिहास आपण सर्वांना ज्ञात आहे तो इतिहास आपण आजमावला पाहिजे आज सगळी धनगर समाजाचे मातब्बर मंडळी बाळासाहेब आपण आहेत नाना आहेत सगळी मंडळी आज तुम्ही इथं आहे आज समाधान वाटतंय आज रंजन काका दिसत आहेत आमचे काकडे कुटुंब दिसत आहेत काकड्यांचं जरा बरं आहे जरा बरं वाटलं जरा काकडे आले म्हणजे जरा बरं वाटतात वाकड होत नाही काय बाकी नाही मग काकडे आहे आणि काकड्याची खायला जरा मजा येते आणि हुशार मंडळी आहेत सगळे काकडे आहेत अशा अनेक मंडळी या ठिकाणी मी पाहतोय पाटसकर वकील ते येथील कधी वाटलं होतं का त्यांचं आर्ग्युमेंट इव्हिडन्स आणि ऑर्ग्युमेंट पण आले तिथं आज बरं वाटलं जरा पाटस्कर हजार आहेत असे अनेक मतभर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि उद्याचा विजय हा सुनेत्रा ताईचा होणारच आहे आज तुम्ही सांगता आज सुप्रिया ताई काय म्हणतायत रामकृष्ण हरी अरे वा वा रेड्याच्या तोंडातून वेद बोलवण्याची किंमत ज्ञानेश्वरांना होती आज तुम्ही सांगता रामकृष्ण हरी नाही ना आता जातील घरी आणि वहिनी जातील दिल्लीच्या वारी अरे कधीतरी पावित्र्य पाळा तुम्ही इकडे आषाढी कार्तिकी संकष्टी असली की, की तुम्ही नाशिकला काय खाता आणि लाईव्ह करता की आम्ही इथे अशा पद्धतीने ब्रँड आहे हा ब्रँडचा मटण खातो आहे वा चा था थामवा रे वा आणि आता कशाला रामकृष्ण हरी तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेता अरे चव्हाण साहेब वरून म्हणत असतील आता मला थांबवा रे थांबवा थांबवा माझ्या आव थांबवा ज्या चव्हाण साहेबांनी उजनी मध्ये गेल्याच्या नंतर आपण पहा उजनीचं धरण आहे उजनीचं धरण आडवायसाठी त्या ठिकाणी चव्हाण साहेब आले आणि चव्हाण साहेब आल्याच्या नंतर अनेकांनी विरोध केला की ही नदी चंद्रभागात पांडुरंगाचं दर्शन घेते तिथे वळसा घालते तुम्ही तो उपमर्द करू नका पण यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं ही राज्यातील दहा अकरा कुठे जी लोक आहेत त्या शेतकरी माझा जगला पाहिजे सुजलाम सुप्रम झाला पाहिजे म्हणून मी या नदीला बांध घालणारच घालणार म्हणजे घालणार त्यांना त्याची किंमत मोजायला पांडुरंगाला सांगितलं तुला जर काय करायचंच असेल तर माझ्याशी कर पण माझ्या या राज्यातील जुगोर गरीब जनतेशी आणि शेतकऱ्यांशी अवहेलना करू नको अरे असे यशवंतराव चव्हाणांचे विचार आहेत तुमचे काय विचार आहेत काय यशवंतराव चव्हाणांचा आदर्श आहे अरे केस पिकला तर दशरथ राजाने सगळं सोडलं आणि रामाला राज्य दिलं हे आपण काम केलं पाहिजे म्हणून आता मला एवढंच सांगायचं आहे की आजी दादा ता एकटे आहेत दादांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहायचं आहे हे सगळ्यांच्या अगोदर तिकडे जाणार आहे पडल्याच्या नंतर दादाकडे लक्षात ठेवा हे पडले ना पहिले दादाकडे जाणार आहेत निवास बापू निवास बापू लय बोले बापू तुमचा बंधू असतील बी पण राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून तुम्हाला तुमच्या जिबेला लगाम घाला वाच लागेल कारण तुमचं असेल तर कुटुंब म्हणून तुम्ही बोला संपवणार मी दोन मिनटात तसं मी अपक्ष का मी काय तुमचा कार्यकर्ता नाही मी फक्त दादा प्रेमी तरी दादा मलाच त्रास देतात पण बरं वाटतं चला आज मला भारी वाटलं वहिनींच्या शेजारी बसलो कधी शांत बसले तर असं बसत नाही कधी जेवढं बोलतो मला मला जरा नारा आता अजिबात ना मला फार भारी वाटले आज वहिनींचा आधार आपल्याला आहे आज वहिनी आपल्या बरोबर त्याच्यामुळे बर काय घ्यायचं नाही काय होईल ते होईल बघू नंतर आज तर सुरक्षित आहे आणि म्हणून <laughs> आणि म्हणून आता आपल्याला काय करायचं आहे लोक सत म्हणतात तिकडून सगळं घर सुटलं आणि इकडे पार्थ आणि जेव्हा आपलं काम करतोय त्यांना असं कसं तरी होते अरे चांगलं कधीतरी बघा दृष्टीने बघा उद्या दादाच तुम्हाला वाचवणार आहे अरे तुमची सगळी दुकानदारी दादावर तर चालली काय <ज़ी> झालं <थाले> <ज़ी थाले> अरे मी बाबूराव पाचारण्या नाही आणलं होतं शरद पवार साहेबांच्या गोविंद बागेवरती रात्री बारा वाजता पवार साहेबांनी आम्हाला जेवायला घातलं आणि सांगितलं पहिलवान काळजी करू नका शरद पवारांचा शब्द आहे बाबुराव पाचारण्यांना उमेदवारी देईल मला शंका आली मी फोन केला दादांना म्हण दादा आम्ही राष्ट्रवादीचे आमदार आमदार तुमच्याकडे आणतोय पक्ष भाजप आहे भाजपचे सगळे मायबाप मंडळी इथं आहे आणि भाजप सारखा एक आमदार मी तिथे आणला मला म्हणले तू काळजी करू नको तुला उमेदवारी दिल्याशिवाय राहणार नाही अरे काय आमची अवस्था केली ज्या दिवशी तिकीट मागायला गेलो बाबरावून पाचशे जण आम्ही सगळे दाराच्या पुढे साहेब मागून मी म्हणलो साहेब आमचं काय ए तुला सांगितलं ना तिथं आर आर पाटलांना सांगितले तरी पण मी हुशार तुम्ही दादांना फोन केला त्या दिवशी रात्री बारा वाजता दादा अमरावतीत होते म्हणलं दादा आम्ही आमचा माणूस तुमच्याकडे आणलेला आहे तुम्हाला मदत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत तुमचा काय निर्णय दादा झोपेत होते उठले पटकन फोन घेतला ए म्हणलं मी काय तुला उमेदवारी चालू तु। आमदार गेला चालू आमदार गेला दादानी अजून एक माणूस आमच्या गोकांडी बसवला पवार साहेबाकडे जातो ना ये तू सर अहो मेलो आम्ही घेणार मेलो असे पवार साहेब आपले शूर आहेत आणि काय जास्त येत नाही फक्त बोलायचं साहेब काय नंतर बघू अरे नंतर इकडे काय बघू आम्हाला दिसतच नाही काय आणि आपल्याला माझं एक मत आहे साहेब तुम्ही ज्येष्ठ आहात तुम्ही मोठ्या आहात कधीतरी अरे आपल्या पुतण्याला जवळ करून सांगा की तू राज्य भर कर कधीतरी असं काय पाप केलंय असं काय दादानी पाप केलंय अहो तुमच्यासाठी नको नको त्यांचा विरोध पत्करला नको नको त्याच्या वाटेला गेले भल्या भल्यांच्या संकटाला तोंड जाऊन त्या समोर राहिले तुम्ही येत नाही तुम्ही मोदीवर बोला मला बोलता येत नाही तुम्ही शहानवर बोला मला बोलता येत नाही तुम्ही काँग्रेसवर बोला मला बोलता येत नाही तुम्ही यांच्यावर बोला अरे तुम्ही दादांना पुढं केलं आणि मागून काय म्हणता स्वभाव बेकार आहे चालतं अरे वा फायदा झाला की आमचा म्हणून म्हणून बारामती करणार बारामतीकरांना साथ घालण्यासाठी मी आलेलो आहे आपले वाद विवाद सगळं बाजूला ठेवा आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो दादा जगले तर राज्य जगणार आहे तुम्ही चिंता करू नका अरे देवेंद्र फडणवीस महाडगांची शिवसेना ज्या प्रबोधन ठाकरे उभी केली ज्या बाळासाहेब ठाकरे उभी केली त्यांच्या विचारांचा शिवसैनिक एकनाथ शिंदे साहेब आज ही त्रिकुट या ठिकाणी राज्याचं नेतृत्व आहे अरे कुणाची माय नाही वेळे त्यांच्या विरोधात जायची यांनी याची त्याची घरं फोडून माणसं तयार करायचं नगरमध्ये गेले लंकेला उभं केलं गरीब गडी गरीबड तुमच्यात दम येतं तुमचा राजपुत्र करा उभं तिथं शिवाजी निर्माण झाला पाहिजे दुसऱ्याच्या घरात झाला पाहिजे आपलं घर नको आपलं शाबूत ठेवा अरे तुमच्यात हिंमत हो होती तर तुम्ही रोहित पवारांना उभं करून दाखवायचं होतं म्हणून आता एक लक्षात ठेवा अध्यक्ष मला पाय दाबतात पण एक लक्षात ठेवा मला काय यांच्याकडे तिकीट मागायचं नाही दादा मला देणारही ना नाही <laughs> दादाच्या मस विनंती केले मी काही मला मिळलेलं नाही मी तर अजिबात लाभार्थी नाही पण दादा प्रेमी आहे की जे, जे, जे <laughs> आहे ते रोखोक जे ओठात जे पोटात ते डोक्यामध्ये आणि म्हणून आपण सगळ्या माणसांनी आता निर्णय करायचा आहे उद्या मी तुम्हाला एवढंच सांगतो हे दौंडला जातील हे बघा माने इथे येऊन बसलेत हा प्रवीण माने इथं आलाय पण त्या बाजूला सगळे आहेत आता त्यांना काहीच नाही आप्पासाहेबांची आई वाढली अप्पासाहेब जगदाळे वडील वारले त्यावेळेस आम्ही सगळे गेलो आई वारली सगळे गेलो तोपर्यंत त्यांना कुणी विचारलं नाही ज्या दिवशी माने इकडे आले काय प्रेम आप्पासाहेबाच्या घरी गेले फारच दुःख झालं फार अमखं झाले आता सगळं करते मध्ये एक शेमडं भेटलं मध्ये एक दाखवले पाह तुम्ही व्हिडिओ क्लिप आहे सुप्रियाताई पटकन उतरल्या अरे त्याला स्वच्छ करा आणि तसं जर काय कोणी गाडीत बसलं हे युसलेस ब्लडी याला उतर खाली अरे आता शेमडाही चालतो आता भले भले सारखं वरती ताई उतरले ताईंनी असं केलं ताईंनी अमकं केलं अरे एका बाजूला तुळशीची माळ घेता तुळशीची त्या ठिकाणी डोक्यावरती तुम्ही तुळस घेता आणि चतुर्थीला मटण घाता नका पांडुरंगाची तरी असं करा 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 सगळं अरे पण त्या देवाला समोर ठेवून त्याला तरी बदनाम करू नका तेवढंच करा आणि म्हणून एक लक्षात ठेवा यशवंतराव चव्हाणांची हे कधीही उंची गाठू शकणार नाही ज्या यशवंतराव काय म्हणले त्या दिवशी पवार साहेबांना शोभत नाही पवार साहेब काय म्हणले साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की पंधरा वर्ष यांनी सांगितलं ना की दादा ना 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 हे सगळे इकडे आले नंतर त्यांनी विचारलं का दादांनी सांगितलं विकासासाठी आलो मग पंधरा वर्ष म्हणले काय हे करत होते का शोभत का पंधरा वर्ष पवार साहेब काय म्हणले तुम्ही काय हे करत होता का अहो कुठं यशवंतराव चव्हाण साहेब यशवंतराव चव्हाणांना एकदाच त्या ठिकाणी आत्र्यांनी प्रश्न केला होता की साहेब तुम्ही निपुत्री का चव्हाण साहेब बोलले नाही चव्हाण साहेब त्याच्या घरी गेले त्यांना सांगितलं आत्रे स्वातंत्र्य संग्रामामध्ये मी आणि माझी बायको स्वातंत्र्य या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी फिरत होतो इंग्रजी पोलिसांनी त्या ठिकाणी लाथाबुक्क्याचा मार दिला गर्भाशयाला इजा झाली आणि सांगितलं तुला आई होता येणार नाही हे सगळं असणारे महाराष्ट्रातील तरुण तरून तरुणी हीच माझी मुलं अरे त्या यशवंतराव चव्हाणांची उंची कुठं साहेब आणि तुम्ही का त्या यशवंतरावांना तुम्ही बदनाम करतात पद्मशिव पाटलांना काल दादा भेटायला गेले काय समाधान वाटलं प्रत्येकावर वेळ येते वेळे वेळेचा प्रश्न आहे पण मित्रांनो आज दादांची वेळ आहे सगळ्यांनी एकत्रित येऊन सगळ्या महिला भगिनी आज इथे मोठ्या प्रमाणामध्ये आहे महिलेचा अपमान केला जात आहे बाहेरची म्हणून खुनवली जात आहे सगळ्यांना शपथ आहे हनुमानाची आता जे होईल ते होईल शेंडी तुटून येतं पारंभिक तुटो सगळ्या जण बाहेर पडा आणि वेळ येऊ दे सांगून टाका आपल्या घरातले वडील माणसं त्यांना सांगतात की साहेबत की साहेबांचं काम करा साहेबांचं काम करा अरे कशाला का साहेबांचं काम करा बसवा साहेबांना खुर्चीवर सांगा तिथून की अजित दादा असं करा तसं करा अमक करा आज तुमच्या हातामध्ये आहे अजूनही वेळ गेलेला नाही या ठिकाणी मी कले मठामध्ये आपण सगळं हनुमान राहायला विनंती करणार आहे प्रार्थना करणार आहे की साहेबांना अजूनही चांगली सुद्बुद्धी देऊ द्या आणि सुप्रियाता यांचा माग घेऊ द्या आणि म्हणून आज आपण सगळी मंडळी आला फार समाधान वाढलेला आहे आणि आज एवढ्या व्यासपीठावर ही सगळी माणसं मला दिसत आहेत दादा तुम्ही काळजी करू नका ही अख्खी सगळी मंडळी तुमच्या पाठीमागे आहे दादा काल म्हणले की कि कितीचं लीड मिळेल मी बी काय राजकीय विश्लेषक नाही विजय हा विजय फक्त आणि फक्त सुनेत्रा वहिनींचाच विजय आहे आणि तुम्ही सगळ्या मंडळींनी उद्यापासून कामाला लागा आज, का ला आज मोदीजींचं काम अरे देवेंद्र फडणवीसांचं काम अरे एकनाथ शिंदे साहेबांचं काम आज सगळ्या महाराष्ट्राला खुणवत आहे साहेब आपले दोन चार माणसं निवडून आणून तुम्ही करणार तरी काय आहात काहीच करू शकणार नाही विरोधाला विरोध करणं का रे गरीबांच्या पुसण्यासाठी अशा पद्धतीने दादा रात्र दिवस करतात कधीतरी दादाच्या पाठीमाग थांबा कधीतरी त्यांना ते पाठीवर हात मारा आणि सांगा मी तुझ्या पाठीमाग आहे अरे एकही दिवस त्यांना मिळणार म्हणून मी म्हणलं या राज्यामध्ये सगळ्यात जास्त बदनाम दादांना कुणी केला असेल तर ते शरद पवार साहेबांनी केलं साहेब अजून वेळ गेलेला नाही अजूनही घर फोडू नका आजही तुमचा मग सेवक म्हणून दादा काम करतायत पण तुम्ही चुकीचं बघताय आणि म्हणून आज सगळे माय बाप मंडळी तुम्ही आलात पुन्हा एकदा मी सर्वांच त्या ठिकाणी स्वागत करतो आणि आज पाचशे वर्षाने राम इथं आलेला आहे आणि त्या रामाच्या भक्ताच्या शेजारी एरियामध्ये आपण आज नारळ फोडायला आलेलो आहे मनापासून त्या ठिकाणी सगळ्यांनाच आजच्या सुनेत्रताईंच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण आलात खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आज विजय बापू तुम्ही इथं आलेला आहे तुम्ही नुसते बापू नाही तुम्ही विजय आहात त्याच्यामुळे तुम्ही विजयच घेऊन इकडे आलेला आहे चांगला माणूस आहे मजबूत माणूस आहे पैशांनी बरं आहे काय अडचणीच नाही आता ते खिशात घालणारच आहे घाला त्यांना बी आता आनंद होते त्यांनी बराच जुळवजुळव केलेली हुशार आहेत त्यांना आता भंडारा लागलेलाच आहे येळकोट येळकोट जय म्हणणार होऊन जाऊ दे पाठीमागे भारी आणि मग सगळे मंडळी आज गुन्हा गोविंदाने आपण आलात पुन्हा एकदा सर्वांचं दिलीपराव असं वाकून बसू नका आता दिलीप रा आहे ना सुपेवरची अडचण नाही आली पाहिजे त्या मग काय अडचण नाही भाजप एकदा ठरलं की ठरलं मनसे पाटसकर आहेत तिकडे जनता दलाचे बाबा आहेत बाबा फार हुशार ना दादा दादा रो पंचवीस वर्ष कुणाला कळले ना त्यांना काय कळायचे काय दादाला म्हणायचे माथारा बैल अरे काय म्हाता बैल कुठं यशवंतराव चव्हाणांची उंची असू दे ना पण जनता दला तर शिकाय ना आणि म्हणून लक्षात ठेवा आमच्याकडे एक आमदार होते कादा दादा त्या ठिकाणी सूर्यकांत पलांडे आमदार होते आणि सूर्यकांत पलांडे आमदार होते पवार साहेब त्यांना सोडून गेले त्यावेळेस काका हात पाठीमागं करून भाषण करायचे दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या हातावरती थोडेसे कोणाचा प्रकार आला ते हात बाहेर पुढे घेत होते साहेबांनी त्यांना सुद्धा सोडलं नाही पवार साहेब म्हणले एक गडी तुमच्या तालुक्यातला मागे घेऊन का बा भाषण करायचं आता का बाया पुढं ओढतोय अरे तुम्ही सगळ्यांच्या व्यंगावर बोललात ना तुम्ही कुणावर नाही बोलला अरे दिलीप डमडरे आमदार होते त्यांचा पाय तुटलेला होता मला पाठिंबा द्यायचा असेल तर दोन्ही पायाने द्या दीड पायाने देऊ नका बोलले नाही तुम्ही तुम्ही अहो बोललाय तुमच्या व्याधीवर बोलत नाही तुमची किंमत ही यशवंतराव चव्हाणांची एवढं लक्षात सा ठेवा साहेब तुम्हाला जरी आजार झाला तरी कुठला माणूस महाराष्ट्राच्या माणसाने तुमची प्रार्थना केली नाही त्याचं कारण हे यशवंतरावांची पिढी अजूनही जिवंत आहे म्हणून साहेब कधीतरी तुम्ही माघं वळून पहा की अजितदादा सारखा एक चांगला नेता तुम्ही आज त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकट सोडलंय पण देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे ही सगळी मंडळी आठवले साहेब सगळे एकत्र येऊन आज सुनेत्रा वहिनींचा विजय निश्चित आहे आज हनुमानाच्या मंदिरामध्ये शपथ घेऊ आणि सांगू की सुनेत्रा वहिणीच निवडून येणार आहे श्रेणी तुटून प्रारंभी तुट सगळ्यांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज की अरे हात वर करा ना वाघाची मला काही कळत नाही जोरात सगळ्यांनी हात वर करून बोर छत्रपती शिवाजी महाराज की तिकडे कोपरा हो सगळेजण बारामती कर नाही जाऊ दुसरी कडे चल हा छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 चाय भवानी जय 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 शिवाजी भवानी बोला शियावत रामचंद्र की जय बोलत रामचंद्र की जय धन्यवाद धन्यवाद बांदल साहेब अत्यंत आक्रमक मनोगत